नमस्कार मित्रांनो, सगळ्या वेगवेगळ्या पक्षांचे मंत्री आणि आमदार पळवणाऱ्या भाजपचेच मंत्री पळालेत. गुजरात येथील मुख्यमंत्री वगळता सगळ्या मंत्र्यांनी राजीनामे दिले. नेमकं काय घडलंय, का घडलंय आणि कसं घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सध्या आपल्या देशामध्ये एक पक्ष जो सगळ्यात जास्त चर्चेत आहे तो म्हणजे भारत भाजपा, भारतीय जनता पार्टी. आता हा जो भाजप पक्ष आहे, हा पक्ष खरं तर कधी काळी संघाचा राजकीय चेहरा म्हणून ओळखला जात होता. पार्टी विथ डिफरन्स म्हणून याला ओळखलं जात होतं. इंडिया शायनिंग ज्यांनी या देशामध्ये आणलेलं होतं आणि काँग्रेसच्या भ्रष्टाचारावरती आसूड ओढून ज्यांनी मतांची भीक मागितलेली होती, असा पक्ष म्हणजे भाजप. कधी काळी अटल बिहारी वाजपेयींच्या कविता आणि लालकृष्ण अडवाणी यांचा लोहपुरुषपणा यामुळे भाजपची एक नवी आणि वेगळी ओळख होती. एकीकडे सुषमा स्वराज असतील, प्रमोद महाजन असतील, अशा असंख्य प्रचंड हुशार आणि ज्ञानी असलेल्या लोकांचा हा पक्ष कधी काळी सुटाबुटातला पक्ष म्हणून या भाजपची ओळख. परंतु दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत या पक्षाने सत्ता तर मिळवली आहे, परंतु नाव बऱ्यापैकी गमावलंय. का गमावलंय? तर जवळपास सगळे भ्रष्टाचारी ज्यांच्यावरती आरोप करून हे सत्तेत बसले ते जवळपास भ्रष्टाचारी आज भाजप सोबत आहे. प्रत्येक राज्यामध्ये कुठली ना कुठली एक वादग्रस्त रणनीती आणून त्या राज्यामध्ये सत्तेमध्ये घुसायचं, अशा प्रकारचं एक वातावरण भाजपबद्दल मागील काही काळापासून तयार झालंय. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, कर्नाटक असेल, पश्चिम बंगाल असेल, या प्रत्येक ठिकाणी भाजपची जी रणनीती आहे ती काहीशी वादग्रस्त ठरलेली आहे. महाराष्ट्र भाजपने तर जवळपास स्वतःचं काँग्रेसीकरणच करून घेतलेलं आहे. म्हणजे आता काँग्रेसचा भाजप अशा प्रकारचं काहीतरी चित्र या भाजपबद्दल तयार झालेलं आहे. आणि आता याच भाजपला याचे त्याचे पक्ष फोडणे, मंत्री फोडणे हे सगळं करत असताना स्वतःच्याच राज्यातले, जो त्यांचा बालेकिल्ला समजला जातो, ज्या राज्यातून अमित शहा आणि नरेंद्र मोदी येतात, या राज्यातल्या सगळ्या मंत्र्यांनी राजीनामे दिलेत आणि फक्त मुख्यमंत्री आता त्यांचे बाकी आहेत. आता हे का घडलं? तर एकूणच गुजरात भाजपसाठी किती महत्वाचं आहे हे नरेंद्र मोदी, अमित शहांसहित अख्ख्या भारताला माहिती आहे. कारण गुजरात जर भाजपच्या हातून जर निसटला तर भाजपची मोठी नाचक्की होईल आणि दोन हजार सत्तावीस मध्ये गुजरातमध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहे. याच गुजरातमध्ये आम आदमी पार्टीने चांगलंच वजन तयार केलेलं आहे आणि याच गुजरातमध्ये भाजपला हरवण्यासाठी सगळे पक्ष कंबर कसू शकता, कारण या भाजपने प्रत्येक राज्यात जवळपास मित्रपक्ष असो की विरोधी असो सगळ्यांनाच अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे. विरोधी पक्षांना नामोहरम करणं आणि मित्र पक्षांना पायाखाली दाबणं अशाच प्रकारचं एक धोरण मागील काही काळापासून भाजपचं बघण्यात आलेलं आहे. प्रत्येक मित्राला दगा देण्यामध्ये भाजप अग्रेसर ठरलेला आहे. एवढा दगा तर कधी काँग्रेसने दिलेला नव्हता आणि त्यामुळे एकूणच एक अँटी इन्कम्बन्सी भाजपबद्दल तयार होते. आणि दोन हजार सत्तावीस मध्ये जर भाजपला गुजरात जर जड गेलं तर भाजपला देश सोडावा लागेल. देश म्हणजे देशातली सत्ता सोडावी लागेल, नाहीतर शब्दाचे गैरअर्थ होऊ शकतात. तर भाजपला सत्ता सोडावी लागेल, कारण परत दोन हजार एकोणतीस ची जी निवडणूक होईल दोन हजार तीस ची, त्या निवडणुकीमध्ये भाजपला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे गुजरात कुठल्याही परिस्थितीमध्ये बहुसंख्याकांनी आपलं असलं पाहिजे ही भाजपची रणनीती आहे. आणि त्यामुळेच सगळे जुने खोडं काढून नवीन दमाचे आमदार आता मंत्री करण्याचं भाजपने ठरवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा कार्यक्रम केलाय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर भाजपला फटका बसला तर विधानसभेला भाजपला हे फार जड जाईल. आणि खुद्द मोदी आणि शहा जरी गुजरातमध्ये बसले तरी सुद्धा देशभरामध्ये एक वेगळ्या प्रकारची हवा तयार होईल आणि त्याचा मोठा फटका भाजपला बसेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करून भाजपने मुख्यमंत्री वगळता सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे घेत त्यांच्या जागी आता नवीन मंत्रिमंडळ नेमणूक करण्यात येणार आहे. अर्थात या गोष्टीचा किती फायदा भाजपला होतो हे दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला कळेलच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.